हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आत्ता वाजलेत 1:15 आणि इथे नवन्या रेडी झाली, मी देखील रेडी झाली आणि हे पण आलेत आवरून. तर आम्हाला ना बाहेर जायचं होतं, बाहेर म्हणजे डीमार्टमध्ये किराणा घेण्यासाठी. पण झालं असं, सकाळी लवकर जायचं होतं पण घरात थोडंसं काम चालू होतं. काय काम होतं ते मी आल्यावर दाखवेल. त्या सगळ्यामुळे ना लेट झाला आणि यांना दुपारनंतर थोडंसं बाहेर जायचं, त्याच्यामुळे आम्हाला थोडीशी घाई होती. म्हटलं की 11, 11:30पर्यंत निघूत, पण पॉसिबल झालं नाही ते, म्हणून आता आम्ही आत्ता निघालो आणि ऊन बाहेर प्रचंड आहे. आणि हे तर आम्ही डीमार्टला चाललो आहे किराणा आणण्यासाठी आणि ऊन प्रचंड आहे बाहेर आणि त्यात टू व्हीलरवर चाललो आहे. शक्यतो मी किराणा आणायला मोठी गाडी घेऊन जात असते, पण आज घेतली नाही, कारण थोडंसं बिल्डिंगच्या तिथे गेटजवळ थोडं काम चालू आहे, तर त्यामुळे जी मोठी गाडी आहे ना ती खाली घासते, तर ती काढता येणार नव्हती. मग म्हटलं ठीक आहे, टू व्हीलरवर जाऊयात. हे बोलले जर जास्ती सामान झालं तर मी डबल चक्कर मारेल. आणि ऊन प्रचंड होतं, नवन्याच्या डोक्यावर देत होते, पण नवन्या ऐकत नव्हती. जबरदस्ती तिला तिच्या डोक्यावर मी ओढणी दिली आणि तिला बसवलं होतं. तर मग तिथून आम्ही डीमार्टमध्ये गेलो. डीमार्टमध्ये पटपट पटपट म्हणजे अगदी मी म्हणते की एखाद तासामध्ये सगळं मी घेतलं असेल. वेळेस मी किराणा अगदी लागेल तेवढाच घेतला, एक महिन्याचाच. वायफळ अशी कुठलीही खरेदी केली नाही. आणि मम्मी वगैरे घरी येऊन थांबल्या होता, त्यांचा आम्हाला फोन आला, त्यामुळे आम्ही पटपट सगळं सामान भरलं आणि लगेचच घरी आलो. तर आम्ही डीमार्टमधून आलेलो आहोत, पण लिफ्ट बंद होती. मग काय केलं, जे आम्ही सामान घेऊन आलो होतो ते खाली गाडीतच ठेवले. म्हणजे जी मोठी गाडी आहे ना तिची चावी आम्ही खाली घेऊन गेलो होतो. यांचं पाकिट मोठ्या गाडीत होतं त्यामुळं. आणि हे जरी वरती लिफ्ट बंद होती तर मग काय केलं, येताना जे काही सामान घेऊन आलो ना ते मोठ्या गाडीच्या डिक्कीत ठेवून दिलं. म्हटलं लिफ्ट चालू झाली की मग वरती आणता येईल. आणि आम्ही डीमार्टमध्येच होतो, तेच घरी थोडेसे पाहुणे आले होते, म्हणजे माझ्या सासूबाई, माझे दीर आणि यांचे मामा मामी ते सगळे आले होते, ते बाहेरच थांबले होते वाट बघत. मग ते आल्यानंतर सरबत वगैरे झालं आणि ते आत्ताच गेले. ते गेल्यावर मी म्हटले की अरे, मी तर व्हिडिओच चालू नाही केला. आणि मला ते तुम्हाला दाखवायचं होतं की आम्हाला लेट का झाला, कोणतं काम होतं, मी ते दाखवते. फायनली ना हे जे कपडे वाळत घालायचं जे आहे ना ते झालंय माझं बनवून, मी दाखवते एकदा. हे असं लावलंय. वॉशिंग मशीन आहे. ह्या त्याच्या दोऱ्या आणि हे वरचे पाईप जे आपल्याला खाली वगैरे घेता येतात. ती सगळेजण आले, ते फिटिंग करायला बराचसा वेळ गेला. मग ते फिटिंग करून झाल्यावर स्वयंपाक तर झालेलाच होता. मग आम्ही जेवण वगैरे केली, भांडे घासायची राहिली अजून ते, तर ते देखील घासायची आहेत. आणि हो, अजून एक मला गोष्ट दाखवायची, ते म्हणजे मी शॉर्ट देखील बनवला, एक शॉर्ट व्हिडिओ आहे, तो देखील अपलोड केला आहे. पण तरीही मी म्हटलं की ह्या व्हिडिओमध्ये मी सांगेल ते व्हॉइस ओव्हर करून की कसे केलं आहे ते. तर आंब्याचा सीझन चालू आहे, म्हणजे सीझन संपत आला आहे खरं तर आंब्यांचा. पण ज्यांना कोणाला आंबे प्रचंड आवडतात किंवा मँगो फ्लेवरच्या जर कुठल्या गोष्टी म्हणजे मस्तानी, आईस्क्रीम किंवा इतर कुठल्या डेझर्ट तुम्हाला आवडत असतील मँगोचे आणि त्यात तुम्हाला रिअल आंबा घालायचा असेल तर त्यासाठी आपण आंबा कसा स्टोअर करून ठेवायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर अगदी इझिली आपल्याला आंबा स्टोअर करून ठेवता येतो आणि तो जवळपास 6 ते 12 महिने अगदी छान राहतो. फक्त त्याला थोडेसे काही टिप्स आहेत, त्या व्यवस्थित फॉलो केल्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, थांबा, आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर हे जर सगळ्या तुम्ही गोष्टी अगदी पाळल्यात तर आंबा आपण वर्षभरासाठी कसा स्टोअर करून ठेवू शकतो हेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मी अगदी थोड्याशा प्रमाणात स्टोअर करून तुम्हाला दाखवणार आहे, कारण मला आंबा आवडतो प्रचंड, पण मँगो फ्लेवरच्या वस्तू नाही आवडत मला. डिरेक्ट जो आपला आंबा असतो तो कट करून खायला आवडतो. त्याचा आमरस, मस्तानी वगैरे किंवा मिल्कशेक एवढं असं आवडत नाही. त्याच्यामुळे मग मी जो सीझन चालू असतो तेव्हाच मन भरून खाऊन घेते आणि अगदी थोडासा स्टोअर करून ठेवते, कारण कधीतरी इच्छा होते मला, म्हणजे आमरसही चालतो जेव्हा आंब्याचा सीझन नसतो तेव्हा. तर अशा वेळेस मग मी थोडासा आमरस आणि पुरी खाते, कारण मला आमरस पुरी हे कॉम्बिनेशन फार आवडतं. तर मी आज आत्ता थोडासा स्टोअर करून ठेवणार आहे आणि मग अजून काही आंबे आणेल आणि परत थोडासा स्टोअर करून ठेवेल. त्यात माझा एक 4-5 वेळा जरी आमरस झाला तरी मला पुरेसा असतो. चला तर मग तुम्ही पाहात की आपण वर्षभरासाठी आंबा कसा स्टोअर करून ठेवू शकतो ते.
तर आपल्याला चांगले आणि कडक असे आंबे घ्यायचे आहेत, त्याच्या साल काढून घ्यायच्यात. थोडा जरी आंबा खराब असेल तर तो घेऊ नका, कारण त्याने आंबे लवकर खराब होतात. तर अगदी कडक असे आंबे असतील, छान असतील व्यवस्थित, तर ते आंबे घ्यायचे आणि त्याचे आपल्याला पीस करून घ्यायचे. तर अगदी एकसारखे पीस करा, लहान मोठे करू नका. आणि जे पीस आहेत ते देखील अगदी मोठे मोठे ठेवायचे नाही आहेत, थोडेसे बारीक बारीक आणि मीडियम साईजचे करायचे आहेत एकसारखे. हे इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत तसे. याने काय होतं, सगळे व्यवस्थित असे आंबे छान फ्रीजमध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचे आहे, डीप फ्रीजमध्ये, तर चांगले असे कडक होतात आणि मस्त राहतात. आणि याच्यात आपण कुठलंही केमिकल वापरणार नाही आहोत किंवा आपण याच्यात कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहोत, कारण आपण याच्यात साखर टाकणार आहोत. आपलं जे प्रिझर्वेटिव्हचं जे काम आहे प्रिझर्व करण्याचं, ते साखर करणार आहे. त्यामुळे एकसारखे पीस असेल तर साखर प्रत्येकाला व्यवस्थित लागल्या जाईल आणि हा आंबा जो आहे तो वर्षभर टिकण्यास मदत होईल. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी ते चारही आंब्याचे व्यवस्थित असे पीस केलेत. त्यानंतर आपल्याला इथे एक एअरटाईट डब्बा घ्यायचा आहे किंवा तुम्ही झिपलॉकच्या ज्या बॅग मिळतात, पिशव्या मिळतात, त्या देखील वापरू शकता. तर सगळ्यात आधी मी इथे खाली साखर टाकते आणि एकदा साखरेची लेअर द्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे जे कट केलेले जे आंबे आहेत, पीस आहेत आंब्यांचे, त्याची लेअर द्यायची. तर पूर्ण आंब्यांना आपण असंच करणार आहोत, एक लेअर साखरेची, एक लेअर आंब्याची, अशा व्यवस्थित लेअर लावून घेणार आहोत. आणि प्रत्येक लेअरमध्ये साखर टाकताना थोड्या प्रमाणात टाकायची, पण सगळीकडे पसरवून टाकायची, ज्याने की प्रत्येक आंब्याच्या फोडीला ती साखर लागल्या जाईल. तर तुम्ही इथे ना पीस करण्याऐवजी याचा पल्प देखील म्हणजे मिक्सरमधून बारीक करून देखील घेऊ शकता. मिक्सरमधून तसंच बारीक करायचं आणि त्यानंतर त्याच्यात साखर मिक्स करून डब्यात किंवा एक झिपलॉकच्या बॅगमध्ये ठेवून द्यायचं. साखर मिक्सरमधून काढायची नाही आहे, म्हणजे आपण आमरस कसं करतो तसं करायचं नाही आहे. तर पहिला आंबा पूर्ण मिक्सरमधून पल्प त्याचा करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर याच्यात साखर मिसळवायची व्यवस्थित अशी. आणि तसंच तुम्ही ते स्टोअर करून तुम्ही त्याचा आमरस बनवू शकता किंवा इतर कशाला पल्प लागतो तसा तुम्ही वापरू शकता. आणि याचा देखील तसंच आहे, जर तुम्हाला पल्प हवा असेल तर हे जे आपण फ्रोझन करून ठेवणार आहेत ते थोडंसं काढून मिक्सरमधून काढलं की याचा देखील पल्प तयार होऊ शकतो. तर तुम्हाला जसं हवं त्या पद्धतीनेच तुम्ही स्टोअर करून ठेवा. तर मी इथे तुम्ही पाहू शकता की प्रत्येक एक लेअर आंब्याची आणि एक लेअर साखरेची दिलेली आहे. आणि मी आत्ता एवढाच स्टोअर केला आहे आणि मी अजून एवढाच आंबा स्टोअर करणार आहे. मला जास्ती आवडत नाही हा स्टोअर करून खायला, मी एक 2-4 महिन्यात हे संपवत असते. आणि याला वरतून देखील एक साखरेची आपण लेअर देणार आहोत. आणि हे जे डब्बे आहेत किंवा जर तुम्ही कुठल्या डब्यात किंवा कंटेनरमध्ये ठेवणार असेल तर तो एअरटाईट असणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे हा एअरटाईट होता म्हणून मी हे घेतले. आणि थोडंसं असं मी त्याला आपटते, कारण साखर सगळीकडे व्यवस्थित पोहोचल्या जावी यासाठी.
याचं झाकण लावून मी आता हे डीप फ्रीजला ठेवून देणार आहे. सगळ्यात मेन जे आहे ते म्हणजे असं की तुमच्याकडे याला जर खरंच तुम्हाला एक वर्षभर टिकवायचं असेल हे मँगो फ्रोझन करून, तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ना ती म्हणजे ही की लाईट. हो, तुम्हाला जर आंबा वर्षभर टिकवायचा असेल, हा टिकतो अगदी वर्षभर छान असा, टेस्टमध्ये फरक पडत नाही आणि छान देखील लागतो. साखर टाकल्यामुळे ते थोडंसं गोड होतं फक्त, पण याला लाईट कंटिन्यू लागते कारण हे फ्रोझन करून ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे लाईट सतत जात असेल, एखाद 2 तास जात असेल तर काही हरकत नाही, एवढा फरक पडत नाही. पण बऱ्याचशा ठिकाणी अजूनही असं होतं की 10-10, 12-12 तास लाईट जाते, तर अशा वेळेस हे जास्ती दिवस राहू शकत नाही व्यवस्थित. तर आपण हा जो आंबा आहे तो फ्रोझन करून ठेवलेला असतो, फ्रोज करून ठेवलेला असतो, पण जर लाईट गेली तर तो डिफ्रोज होतो आणि हीच प्रोसेस सारखी सारखी झाली एक 2-4 वेळा तर तो काळा पडायला सुरुवात होते. त्यामुळे तुमच्याकडं लाईट असणं हे खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडं लाईट असेल तर तो हा आंबा तुम्ही अगदी वर्षभर साठवून ठेवू शकता, जेव्हा हवं त्याचे डेझर्ट बनवू शकता, आमरस बनवू शकता, जे हवं ते तुम्ही यापासून बनवू शकता. तर मी जो फ्रोज करून ठेवला आहे, म्हणजे जो आंबा स्टोअर करून ठेवला आहे तो कसा झाला हे तुम्हाला दाखवते. तशी अवस्था आहे माझ्या डब्याची. मी याला नाही 4-5 दिवस झाले मी याला असं करून ठेवलंय आणि अगदी असं हे कडक होतं आणि तुम्ही पाहू शकता याचा कलर वगैरे काहीही चेंज झालेला नाही. छान राहतो, छान टिकतो. तर याच्यात माझा 2 वेळा आमरस बनवून होईल, कारण मला इतर तर कुठल्या गोष्टी आवडत नाही, पण आमरस आणि पुरी हे कॉम्बिनेशन कधीतरी खायला छान वाटतं. आणि हो, मी ना मार्टमधून घेऊन आलेलं सामान इथे ठेवलं आणि हे घरून येताना मम्मींनी कांदे वगैरे आणले होते, ते अंधार पडला रे, कांदे वगैरे आणले होते आणि माझं किराणा. आणि हो, यावेळेस ना मी ठरवून गेली होती की माझा किराणा हा 3-3.5 मध्ये कंप्लीट झाला पाहिजे, म्हणजे कमीत कमी 3000त झाला पाहिजे आणि थोड्याफार गोष्टी जरी जास्ती झाल्या तरी 3.5च्या वरती गेला नाही पाहिजे. तर मी दाखवेल त्याचं बिलही मी कुठेतरी ठेवलं आहे आणि काय काय आणलं हे उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेल. तर असा होता आजचा छान असा दिवस. ते जे स्टँड लावले त्याने माझे बरेचसे कपडे वाळत घालायला मदत झाली, तर मी ते तिथेच वाळत घातले. कपडे दुपारी आल्यानंतर धुतले, कारण खूप घाईघाईत आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो. भांडी अजूनही घासून झाली नाही आहे आणि वातावरण देखील थोडंसं छान झालं आहे. I hope so की उद्या पाऊस पडावा, म्हणजे अजून छान वाटेल. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.